अमरावतीकरांसाठी IMA हॉलमध्ये सुरू झाली आहे भव्य ऑल ब्रँड दिवाळी सेल. या सेलमध्ये आता कपडे मिळणार चक्क किलोने. फक्त अमरावतीकरांसाठी खास ऑफर, 1 किलो कपडे फक्त 999 रुपयात. तर अमरावतीकरांनी ही संधी सोडू नये.
अमरावतीच्या IMA हॉलमध्ये सुरू झालेला आहे ऑल ब्रँड दिवाळी सेल. शहरात उत्साहाची लाट निर्माण करत आहे. या सेलमध्ये सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे उपलब्ध आहेत. मेन्स वेअर, किड्स वेअर आणि वुमेन्स वेअर सर्वच प्रकार. विशेष म्हणजे आता कपडे मिळतील किलोप्रमाणे फक्त 999 रुपयात 1 किलो कपडे. या सेलमध्ये अनेक लोकांनी पहिल्या दिवशीच खूप मोठी रक्कम खर्च करून कपडे खरेदी केले आहेत.
अपने अमरावती शहर के अंदर में काफ़ी जोरदार ब्रांडेड सेल 1 रुपये प्रति ग्राम में लगी हुई है IMA hall में. मेरी अमरावती वासियों से गुजारिश रहेंगी कि वो सब इस दिवाली पर उसका आनंद लेवे.
अपने अमरावती के IMA hall में यहाँ पर दिवाली की सेल लगी है. प्लीज़ यहाँ आए, विजिट करें.
सेलचे आयोजक म्हणतात, हे सेल फक्त अमरावतीकरांसाठी आहे. सणाच्या हंगामात सर्वांना ब्रँडेड कपडे स्वस्तात मिळावेत यासाठी आम्ही हा खास ऑल ब्रँड सेल सुरू केलाय. सेलमध्ये उपस्थित लोक म्हणतात, अशी संधी प्रत्येक दिवाळीत येत नाही. किलोनी कपडे मिळाल्यामुळे खरेदीची मजा द्विगुणित झाली आहे.
अमरावती शहरामध्ये IMA hall इथे मोठ्या प्रमाणात सर्व ब्रँडचे कपडे अवेलेबल आहेत. तरी मोठ्या प्रमाणात 1 रुपया किलो आपला ग्रॅमप्रमाणे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असून सगळ्या ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा.
तसेच आयोजकांनी विनंती केली आहे की अमरावतीकरांनी जास्तीत जास्त संधी वापरावी, कारण कपड्यांचा स्टॉक मर्यादित आहे आणि ही ऑफर फक्त दिवाळीच्या हंगामापुरतीच आहे.
तर अमरावतीकरांनो, दिवाळी सेलचा आनंद घेण्यासाठी IMA हॉलमध्ये नक्कीच भेट द्या. किलोने ब्रँडेड कपडे फक्त 999 रुपयात मिळवण्याची ही सुवर्ण संधी आहे.